झालेले आहे आणि छान दुप्पट फुललेले आहेत. तर चला तर मग एक पापडी आपण हातात घेऊन बघूया. तुम्ही बघू शकाल किती क्रंची आणि छान आपला पापड झालेला आहे. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने टिप्स आणि ट्रिक्स सोबत बनवून बघा.
नमस्कार मंडळी, मी Sadhana, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवूयात साबुदाणा बटाट्याचे छान पडी पापड. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतला आहे 1 वाटी साबुदाणा. 3 तास अगोदर मी भिजत ठेवलेला होता, तुम्ही रात्रीही भिजत ठेवू शकता. इथे मी घेतलेले आहे अर्धा किलो बटाटे, हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण बटाट्याची साल काढून घेऊया आणि छान किसून घेऊया. ह्याचप्रमाणे मी सर्व बटाट्याची साल काढून घेते. बटाटे तुम्ही बघू शकता साल काढून झालेले आहे. तर आपल्याला जाड किसणीने याला किसून घ्यायचे आहे. असे जाड किसून घेतले आपण की छान असे राहतात ते पापडमध्ये. चला तर मग ह्याप्रमाणे आपण सर्व बटाटे छान किसून घेऊया. बटाटे छान किसून झालेले आहेत. तर आपण छान 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया बटाट्याचा किस. चला तर मग बटाटे छान स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. झाकण ठेवून आपण साईडला ठेवून देऊया. तर इथे मी या वाटीने 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर आपल्याला 5 पटीने पाणी घ्यायचं आहे याच वाटीने. घेऊया 3 टाकून घेतलं. गॅस ऑन करूया आणि पाण्याला छान उकळी काढू. उकळी आलेली आहे. आता साबुदाणा याच्यामध्ये घालून घेऊया. छान अर्धा शिजलेला आहे. तर या स्टेजला आता आपण याच्यामध्ये बटाट्याचा किस घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेम करून छान बटाटे आणि साबुदाणा आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकाल झालेला आहे. तर या स्टेजला आपण मीठ टाकून घेऊया. तुम्ही किती बनवता आहात त्यानुसार तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. आणि इथे मी 3-4 हिरव्या मिरचीची पेस्ट करून घालू शकता किंवा लाल तिखटही घालू शकता. तुम्ही बघू शकता छान आपलं मिश्रण झालेलं आहे. तर पापड एक ताटात आपण टाकून बघूया आणि पसरत नसला असा झाला की आपलं मिश्रण झालं असं समजून घेऊया.
चला तर मग गॅस बंद करूया आणि 10 मिनिटं थंड करून पापड बनवायला घेऊया.
छान आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, तर आपण छान पापड बनवून घेऊया. आणि छान 2 दिवस आपण उन्हात वाळवून घेऊया याला. तर मंडळी तुम्ही बघू शकता छान 2 दिवसांनी पापड सुकलेले आहेत. चला तर मग आपण तळून बघूया. आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. जर तेल तुम्ही छान गरम केलं नाही तर पापड कडक राहतील. चला तर मग पापड तळून घेऊया. छान आपले दुप्पट असे पापड बनवून रेडी होतात. चला तर मग पापड तर तुम्ही बघू शकता आपला पापड छान दुप्पट फुललेला आहे. कच्चा पापड टाकून बघूया आपण, छान दुप्पट फुलले. चला तर मग तुम्ही बघू शकता आपले पापड किती छान झालेले आहे आणि छान दुप्पट फुललेले आहेत.